नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल. कशा आहात? मस्तच असताना असे आशा करते. तर आज महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या बाबतीत असं होतं का? तर हो का, रुद्राणी काय करते, व्यवसाय सोडाय घेतलाय रुद्राणी आणि तिने हाताला पेन लागून घेतलाय. कसं लागून घेतलाय माहीत नाही. आणि आता तिला उद्या व्यवसाय द्यायचा आहे आणि माझ्या मागे लागली की मम्मी मला व्यवसाय सोडून द्या. तर अशी मुलं आहेत का तुमच्याकडं की ऐकून लिहून घेतात आणि शाळेत आम्ही लिहिलं आहे असं शिक्षकांना सांगतात? हो का, ही आमचं आज सुट्टी घरी केस गळ्यात घेऊन बसली आणि मला हो का लिहायला दिलं आहे. हो का, खोटं वाटत असन. आणि मला म्हणते आता तुझ्या अक्षरात लिह. तर मी म्हटलं सर वराटत्यान. तर मला म्हणते मी सांगते सरांना, जेवढं उद्या तपासायचं आहे तेवढं लिहून दे, नंतर मी लिहिते. बघा पोरांना नुसतं खरडायचा बी कंटाळा आलाय. मग तुम्ही सांगा, तुमची मुलं करतात का अशी? माझी तर दोन्ही बी तशीच करतात, माझी दोन्ही बी तसलीच आहेत. पण कमीत कमी रुद्रा थोडंसं लिहितो तरी. पण ही तर पारच येडई. आईवडिलांना शिकायची हो, आईवडिलांना काळजी, मुलं शाळेत जावं, मोठी व्हावं, स्वतःच्या पाया उभा राहावं. मुलांना काळजी नाही. आपण स्वतः शिकावं, मोठं व्हावं, 2 रुपये कमवावं आईवडिलांना. आता लग्न, शाळा शिकली तर लग्न झाल्यावर ते आम्हाला पैसे देणार आहे का? नाही ना. मग तिचंच कल्याण होणार आहे ना. मग तिला असं वाटतं आईवडील शाळेत लावतात, मग आईवडिलांनीच अभ्यास केला पाहिजे. बघा आता तुमची मुलं अशी करतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हिला बी थोडंफार सांगत जा, लय येडावणी करते. चला बाय, लेते व्यवसाय सोडायचा आहे.